साखळी उपोषण करण्याच्या इशाऱ्यामध्ये आम्ही बसलेले आहोत आणि सगळे गल्लीतले लोक मला येऊन की बा तुम्हाला कसं झालं, काय झालं, तुमचा एकही माणूस येऊन मला काय झालं काय नाही कोणी विचारलं नाही. आणि माझ्या घरासमोर टोंगडे इतकं चिखल आता आहे, आता कोणी जर येऊन बघितलं तर आता चिखल आहे इथं.
काही नाही, कोणी विचारपूस केली नाही, ढुकून सुद्धा पाहिलं नाही. त्याच्यासाठी आम्ही कंटाळून हा निर्णय घेतला. जे जुना बसस्टँड ते कोथळा रोड जी या रोडची अवस्था झाली, चालणं येणं बाया मुलांना किंवा म्हाताऱ्या माणसाला, वृद्ध माणसाला, शाळकरी मुलांना मुलींना जाण्या येण्यासाठी इतका त्रास झाला की सांगता येत नाही. आता शासनाने काही याची दखल घेतली नाही. नगरपालिकेनं ते पाईपलाईन आले, रोड फोडून टाकला, बस ते निघून गेले.
तयार नाही. कॉन्ट्रॅक्टरचा माणूस म्हणायला की तुम्हाला काय जमते ते करा. आणि तिथं निवेदन स्वीकारायला सुद्धा कोणी माणूस नव्हता. आम्ही SD
तात्काळ दखल घ्यावी आणि झालेले जे रस्त्याची नादुरुस्ती आहे ते तात्काळ दुरुस्त करून द्यावी, अन्यथा आम्ही 15 ऑगस्टला तीव्र तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहोत.